Devgad तालुक्यातील चाफेड ग्रामपंचायतीमध्ये आज 15 ऑगस्ट दिनी गावातील प्रतिष्ठित ज्येष्ठ नागरिक सुनीता तुकाराम कांडर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. गावचे लोकप्रिय लोकनियुक्त सरपंच किरण मेस्त्री यांनी ध्वजारोहण करण्याचा आपला मान गावातील ज्येष्ठ नागरिक सुनीता कांडर यांना देऊन समाजात एक चांगला आदर्श निर्माण केल्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक करण्यात आले. यावेळी सरपंच किरण मेस्त्री, उपसरपंच महेश राणे, ग्रामपंचायत सदस्य सुनील कांडर, सुदर्शन उर्फ नागेश साळकर, सौ सानवी मेस्त्री, सौ राधिका ठुकरुल, सौ मानसी परब, सौ प्रतिभा मेस्त्री, माजी सरपंच आकाश राणे, संतोष साळसकर, Salshi high school school committee chairman तथा माजी सरपंच सत्यवान भोगले, माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष विजय परब, प्रवीण राणे, चंद्रकांत साटम, महेश उर्फ बबन परब, प्रदीप घाडी, महेश घाडी, दिनकर घाडी, सत्यवान साटम, शिक्षक विकास वाडीकर, बाबासाहेब खेडेकर, श्री पांडे, प्रफुल्ल परब आदींसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सरपंच किरण मेस्त्री, उपसरपंच महेश राणे यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत चाफेड ते ग्रामपंचायत भरणीपर्यंत गावातील युवकांनी भव्य दिव्य अशी मोटारसायकल रॅली काढून हर घर तिरंगाची घोषणाही दिली गेली. संतोष साळसकर, Aapli Sindhunagari News.